जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 88वा पाहणार आहोत. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांचं रामाविषयीचं प्रेम आणि त्याच्याविषयीचा जिव्हाळा काही अलौकिकच आहे, कारण राम हे त्यांचं आद्य दैवत आहे. त्याचं कितीही वर्णन केलं तरी समर्थांना ते कमीच वाटतं. अनेक ठिकाणी त्यांनी श्रीरामाच्या सौंदर्याचं, त्याच्या गुणांचं, त्याच्या पराक्रमाचं अनेक प्रकारे वर्णन केलेलं आहे. या श्लोकातसुद्धा ते रामाचं वर्णन करताना म्हणतात, बहु चांगले नाम या राघवाचे. बहु चांगले म्हणजे अतिशय चांगले. ते राम नाम अतिशय चांगले आहे. अतिशय चांगले का आहे? त्यामध्ये असं काय आहे? त्यामध्ये अशी कोणती विशेषता आहे? तर पुढच्या ओळीमध्ये समर्थ म्हणतात, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. किती विशेषणं आहेत बघा. एक तर ते साजिरे म्हणजे सुंदर आहे, दुसरे स्वल्प म्हणजे म्हणायला छोटेसे आहे, तिसरे सोपे म्हणजे उच्चार करायला सोपे, त्याला कुठेही जोडाक्षर नाही, चौथे ते फुकाचे म्हणजे मोफत, फुकट मिळते, बिना पैशाचे मिळणारे आहे. माणसाला जवळचा पैसा खर्च करायला नको वाटते, म्हणून समर्थ आवर्जून सांगतात की बाबा रे, या रामनामाचा उच्चार करायला पैसा लागत नाही, त्यामुळे ते नाम घेण्याचा तू कंटाळा करू नको. ते रामनाम घेतल्याने काय होते? तर समर्थ म्हणतात पुढच्या ओळीमध्ये, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे. ते रामनाम आपल्या भवाचे म्हणजे संसारातील सर्व अडचणींचे, दुःखांचे समूळ नाश करते. या संसारामध्ये आपल्याला अनेक प्रकारची बंधनं असतात. जन्माला आल्यापासूनच माणूस या संसार बंधनामध्ये अडकतो. आई, बाप, भाऊ, बहीण, सगळे सोयरे अशा अनेक प्रकारच्या नात्यात तो अडकतो, मोहाच्या बंधनात अडकतो आणि मग त्यातून सुटका होणे फार अवघड.
पण या सर्व बंधनातून राम नाम हे आपल्या असे एक साधन आहे जे आपल्याला या बंधनातून सोडवते, आपली मुक्ती करते. रामदासांची एक शिष्या वेणाबाई तिचं नाव, तिने आपल्या एका अभंगामध्ये म्हटले आहे, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम, सकलही ऋषीमुनी भजती तयासी तोची एक सुखधाम, बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम. संत वेणाबाई म्हणते, ह्या रामनामात एवढे सामर्थ्य आहे की ते आपल्याला संसाराच्या सर्व बंधनातून मुक्त करते. आजपर्यंत अनेक ऋषीमुनींचा या नामाने उद्धार झालेला आहे. ते नाम कसे आहे? सुखधाम. सुखधाम म्हणजे सुख देणारे आहे. या नामाने अनेक जणांचा आजपर्यंत उद्धार झालेला आहे. गजेंद्र नावाचा एक हत्ती होता. त्या हत्तीचा उद्धारसुद्धा या नामाने झालेला आहे आणि त्याला मोक्षपद प्राप्त झालेलं आहे. त्रिकूट पर्वतावर एक गजेंद्र नावाचा बलवान हत्ती राहत होता. उन्हाळ्याचे दिवस होते. उष्णता खूप वाढली होती. उष्णतेपासून वाचण्यासाठी आणि थंडावा मिळावा म्हणून गजेंद्र आपल्या सर्व परिवारासह सरोवरात जलक्रीडा करायला गेला. जलक्रीडा करण्यामध्ये मग्न असताना एका मगरीने गजेंद्राच्या पायाला घट्ट धरले. त्या मगरीच्या तावडीतून सुटण्यासाठी त्याने खूप धडपड केली, पण त्याची सुटका होईना. त्याच्या परिवारानेही गजेंद्राची सुटका करण्याचा प्रयत्न केला, पण तेही असफल झाले. मग गजेंद्राला मात्र भगवंताची आठवण झाली. आता यातून माझी सुटका फक्त भगवंतच करू शकतो. आणि मग तो आर्ततेने भगवंताचा धावा करतो. हे भगवंता, आता मला तुझ्याशिवाय या संकटातून कुणीही सोडवू शकत नाही. माझ्यावर दया कर, कृपा कर आणि मला या संकटातून सोडव. मी तुला शरण आलो आहे. तेव्हा श्री विष्णू तेथे प्रगट झाले. विष्णूला पाहून गजेंद्राला अतिशय आनंद झाला. त्याने सरोवरातील एक कमळ आपल्या सोंडेने तोडले आणि श्री विष्णूला अर्पण केले. त्यावेळी प्रसन्न होऊन श्री विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने त्या मगरीचा जबडा विदीर्ण केला आणि गजेंद्राची सुटका झाली. तो मोक्षपदाला गेला.
गजेंद्राने ज्या आर्ततेने भगवंताचा धावा केला त्या आर्ततेने कुणीही जरी भगवंताचा धावा केला तर भगवंत त्यालाही मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे नामात केवढी शक्ती आहे हे यावरून आपल्याला दिसते. ते नाम, त्या नामाची शक्ती आहे ती आपल्याला या भवबंधनातून नक्कीच सोडवते. पण ते नाम मात्र आपण श्रद्धेने आणि निष्ठेने घेणे जरुरीचे आहे. समर्थ पुढे म्हणतात, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. हेची म्हणजे हेच रामनाम मानवाला परमात्म्यापर्यंत नेऊन पोहोचवते. असे हे रामनाम अत्यंत प्रभावी आहे. भगवंतापर्यंत नेणारी जी इतर साधने आहेत त्याला कुठल्या ना कुठल्या उपाधीची गरज आहे, पण रामनामाला कसलीही उपाधी नाही. हे त्या रामनामाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणूनच समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात, बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे, करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जय जय रघुवीर समर्थ.